कृषी मूल्य आयोगानं यावर्षीच्या ऊसासाठी साडेनऊ टक्के रिकव्हरीला एकवीसशे रुपयाची एफ आर पी जाहीर केलेली आहे. वरवर पाहता ही रिकव्हरी जास्त आहे असं <clears throat> वरवर पाहता ही एफ आर पी जास्त असं भासवलं जात असलं तरी वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये सध्या त्याच्यापेक्षा जास्त पैसे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळतात. आणि फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राईस म्हणजे उत्पादन खर्च अधिक त्याच्यामध्ये पन्नास टक्के नफा याची बेरीज म्हणजे एफ आर पी. आम्ही या एफ आर पी सर्व ठरवण्याच्या संदर्भामध्ये जी बैठक कृषी भवनमध्ये झालेली होती ऑगस्ट महिन्यामध्ये, त्या बैठकीला मी स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हजर होतो आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं हिशेब करून पुढच्या वर्षी तुटणाऱ्या ऊसाला एफ आर पी आम्ही दोन हजार नऊशे तीस रुपयाची मागणी केलेली होती. आता कृषी मूल्य आयोगानं एकवीसशे रुपये केलेला आहे. आम्ही मागणी केलेली मांडणी अगदी बरोबर आहे, कारण यावर्षी पहिली उचलच महाराष्ट्रामध्ये पंचवीसशे आणि सव्वीसशे मिळाले आणि अंतिम भाव हा जवळपास एफ आर पी एवढा जायला काहीच अडचण नाही. पुढच्या वर्षी अजून उत्पादन खर्चाची साधनं वाढणार आहेत, त्याच्या किमती वाढणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर एफ आर पी अजून वाढवली असती तर शेतकऱ्यांना फायदा झाला असता, शेतकऱ्यांना संरक्षण मिळालं असतं. आणि आज साखर उद्योगासमोर जे आयकराचं संकट उभा राहिलेलं आहे ते संकट उभा राहिलं नसतं, कारण आयकर विभाग म्हणतो की फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राईजमध्ये शेतकऱ्याचा नफा गृहीत धरलेला आहे आणि तो नफा मिळाल्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त जर रक्कम ऊस दराच्या रूपात जर दिली तर त्याच्यावर आम्ही आयकर आकारू, अशा प्रकारे त्यांची भूमिका आहे. जर उत्पादन खर्चाचाच हिशेब नीट लावलेला नसेल, त्याचे खोटे आकडे असतील तर मग एफ आर पी कमी निघणार आणि मग एफ आर पी कमी निघाल्यानंतर जे बाजारामध्ये साखरेचे भाव आहेत, उपपदार्थाचे भाव आहेत, त्याच्यावर प्रक्रिया खर्च वजा जाता उरलेली रक्कम कारखान्यांच्याकडून शेतकऱ्यांनी जर संघर्ष करून मिळवला तर त्याच्यावर आयकर लावला म्हणून गळे काढण्यामध्ये अर्थ नाही. पहिल्यांदा एफ आर पीच वाढवली पाहिजे आणि एफ आर पी वाढवणं हे शहाणपणाचं शहाणपणा आहे. म्हणून किमान अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये एफ आर पी असती तरच ती शेतकऱ्यांना परवडली असती आणि साखर उद्योगाला सुद्धा आयकराची भीती राहिली नसती.